Hi friends, ज्या इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांनी महापारेषणचा पेपर दिला आहे, हो तुमच्या सर्वांचा पेपर चांगला गेला असेल, पण त्यातीलच काही विद्यार्थ्यांना वाटतं की आपला स्कोर कमी आहे, सोबतच महावितरणसाठी महावितरणचा पेपर होणार आहे आणि त्यासाठी तयारी करायची आहे, पण कळत नाही आहे अभ्यास कुठून स्टार्ट करावा, कसा करावा, काय वाचावं, काय नाही वाचावं किंवा कुठे क्लासेस लावावे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे. तर काळजी करू नका, यासाठीच मी सुरू करत आहे एक Mahavitaran special fast track batch. ही बॅच येत्या 6 मार्च 2025 पासून सुरू होत आहे. बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅचमध्ये तुम्हाला बेसिक आणि मीडियम लेवलवर जास्त शिकवलं जाणार आहे. सोबतच न्यूमरिकल्स राहतील, टेस्ट सिरीज, PDF वगैरे सगळं तुम्हाला मिळणार आहे. ही बॅच फक्त 45 दिवसाची आहे. यामुळे फायदा असा होईल की या 45 दिवसामध्येच तुमचा महावितरणचा पूर्ण अभ्यास झालेला असेल आणि पेपरला जर वेळ लागत असेल तर तुम्हाला वेळोवेळी त्याचे गायडन्स व्हिडिओ भेटेल आणि तुम्हाला रिव्हिजनसाठी सुद्धा वेळ मिळणार आहे. आणि जर समजा पेपर लवकर होत असेल तर तुमचा सिलेबस सुद्धा लवकर पूर्ण करून दिला जाईल. बॅचसाठी रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे ते दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. सोबतच जे विद्यार्थी बाहेर गावावरून येणारे असेल तर त्यांना क्लास जवळच लायब्ररी, रूम आणि मेसची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे पटापट तुमचे रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्या आणि बॅचला तुम्ही 6 तारखेपासून जॉईन होऊन जा. Thank you.